आणि मग माझ्या रायबाचं. तारीख दिली 4 फेब्रुवारी, मार्च महिना. अष्टमीच्या रात्रीला जायचं, नवमीच्या रात्रीला गड स्वराज्यात घ्यायचा, ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेने गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरे या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. दारार तिथी इथं पडले आणि मग मावळे पळू लागले. पहाट झाली. सूर्याजीने दुःख व्यक्त करण्याच्या ऐवजी परतीचा दोर कापला. की ताना स्वराज्याला सोडून गेला. सूर्याजीने तो परतीचा दोर कापला, 60 मावळा परतीला लागलेला. सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्यांनो, पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापले गेले, नाहीतर गडाच्या कड्यावरनं उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरा, असे मरायचे आणि तसंही मरायचे. सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाचं सैन्य आत घेतलं आणि ऐन शेवटच्या शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेच्या रक्तानं गड सर झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. बालेकिल्ला स्वराज्याचा भगवा फडकला, शत्रूचा दोष खाली झाला. जिजाऊ साहेब होत्या राजगडाला आणि राजगडाला जिजाऊंना आनंद झाला आणि आनंद लुटला आणि राजगडावरनं महाराजांना म्हटलं, बाळ शिवराजे, तुम्ही जाऊ शकता आता कोंढाण्याला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. म्हणून महाराजांनी भेट दिली गडाला आणि या ठिकाणी दुःख व्यक्त करून दोन्ही वीरांना विराजमान दिला, दोन्ही वीरांना सारखा विराजमान दिला आणि उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिले आणि तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली. आणि या ठिकाणी सगळे मावळे या ठिकाणी जमून, अरे मावळ्यांनो, असे रडताय काय? आजपासून राजे म्हणाले, गड आला पण सिंह गेला. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्याचप्रमाणे राजाराम महाराज शिवगडावरती मरण पावले, याची नोंद घ्यायची. राजाराम महाराज 3 मार्च 1703 मध्ये अल्पशा आजारानं वयाच्या 28व्या वर्षी राजाराम महाराज 1703 मध्ये राजाराम महाराज शिवगडावरती मरण पावले वयाच्या 29व्या वर्षी. म्हणून राजाराम महाराजांची समाधी महाराणी ताराबाईनं राजाराम महाराजांची समाधी पलीकडच्या बाजूला तुळशी वृंदावन वगैरे बांधलेलं आहे. ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. धन्यवाद. इकडे पुढे कल्याण दरवाजा आहे, झुंजार बुरुज आहे, पाठीमागे तानाजी द्रोणागिरीचा कडा, कलावंतिणीचा बुरुज, जखमी ठिकाण, हात तुटलेली जागा, पवित्र अशी मंदिर कोंढाणेश्वर मंदिर बालेकिल्ल्यावर आहे.